श्री swamisamarth मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर ही एक गोष्ट जो कोणी खाईल त्याच्या घरात पैसा भरभरून येईल. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत ज्या आपण चुकूनही करू नयेत, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरतात. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओतील माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला देखील विसरू नका. मित्रांनो, सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा, यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्री कृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती खातो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आणि अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजवतात, पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्याला यशस्वी होण्यात अडथळा येतो. पण तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत. चला तर मग जाणून घेऊयात की कोणती कामे आहेत जी सकाळी उठल्यानंतर लगेच करू नयेत. तसेच आपण जाणून घेऊ की व्यक्तीने सकाळच्या वेळी उपाशी पोटी कोणती गोष्ट खाल्ल्यास संपूर्ण धनसंपत्ती प्राप्त होते.
पहिली गोष्ट म्हणजे आरशात स्वतःला पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपण स्वतःचा चेहरा पाहणे दरिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार अंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे हे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. चौथी गोष्ट म्हणजे गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही एक अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांना स्नान केले आहे. म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशाजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या बिछाण्यावर शिंपडा आणि नंतर प्या. हे नियमित करा. भगवान श्री कृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगांचे फळ मिळते.
असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे देखील होत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे काम नक्की करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घ्या किंवा सकाळी उठताच हनुमानजींचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर त्यांचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्यांचे दर्शन केल्याने माणसाच्या जीवनात प्रगती होते. सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या द्विधाही दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते खायला हवी. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा 2-4 तांदूळाचे दाणे नक्की तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते पूर्ण यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी असेही सांगितले आहे की कपाळावर चंदनाचे तिलक लावल्याने माणसाला विजय प्राप्त होतो. म्हणूनच कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा.
शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्याचे काहीही वाईट होत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुमचे काहीही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांना घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खाणे शुभ मानले जाते. या उपायाने कामामध्ये यश मिळते, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा केल्याने देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी किंवा अगरबत्ती दिवा लावावा. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष हे दूर होतात. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्कीच काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्द आणि अपशब्दांचा वापर होतो. हे पती पत्नीमध्ये असो किंवा आई मुलांमध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेचच निघून जातात. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करते. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांचे आशीर्वाद कायम राहतात.
तसेच ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून दररोज गायीची पूजा केली आणि तिला रोज चपाती किंवा भाकर खाऊ घातली तर यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. ज्या घरामध्ये लोक हे नियमित करतात त्या घरामध्ये दरिद्र्य जवळ फिरकतही नाही. जर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते. तर मित्रांनो, ही ती कामे आहेत जी सकाळच्या वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करावीत. तसेच आत्ता आपण पाहू की जर तुम्हाला अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी अवश्य करा. पण त्याआधी माझी तुम्हाला पुन्हा एकदा नवीन नम्र विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कोणताही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते 2 पट अधिक परत मिळते. जर तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुटून जातील. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नधान्याचे भांडार भरून राहते. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला देखील लावू शकता. असे केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे केल्याने घरामध्ये भरभराट येण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवतात तेव्हा तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडेसे दूध शिंपडा.
असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घालावी. भाकरीसोबत गुळाचा खडा नक्की असावा. तसेच दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जातात आणि दरिद्री पाठ सोडत नाही. जेवणाची थाळी नेहमी पाट, चटई किंवा टेबलावर सन्मानाने ठेवावी. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे. यामुळे राहू शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जेथे कोणत्याही पाहुण्यांची नजर पडणार नाही. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान करा. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा फाटलेला खिसा दुरुस्त करून घ्या. पैशाचे पाकीट किंवा पैसे पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. खोटे बोलल्याने बरकत नष्ट होते. आपले दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्वत्र घाण पसरू नका. नखे आणि केस वाढवू नका. तिजोरीत हळकुंडाच्या काही गाठी पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. त्यासोबतच शंख, चांदी, तांबे इत्यादींची नाणे ठेवा. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तराची बाटली, पॅकेट, चंदनाच्या काड्या ठेवा, ज्यामुळे तिजोरीत सुगंध टिकून राहील. सायंकाळी काही अनिष्ट शक्ती प्रभावी होतात. यामुळे या काळात काही नियम सांगितले. या काळात झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, कलेश किंवा खोटे बोलणे, राग, शाप देणे, शपथ घेणे, प्रवासासाठी बाहेर पडणे, पैसे देणे किंवा घेणे, रडणे, उंबऱ्यावर उभे राहणे हे सर्व टाळायला हवे. या नियमांचे पालन न केल्यास घरातील बरकत नष्ट होते, तर दुसरीकडे व्यक्ती अनेक संकटांमध्ये अडकतो.
जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम भगवान हनुमानजींकडे आपल्या पापांची क्षमा याचना मागावी. दररोज हनुमान चालीसा वाचा. 5 मंगळवार वडाच्या पानांवर कणकेचा दिवा लावून हनुमानजींच्या मंदिरात लावा. यामुळे हनुमानजींची कृपा नक्कीच होते आणि हनुमानजींची कृपा झाली तर पहिले गृहदशा सुधारतील आणि नंतर धनप्राप्तीचे मार्ग सुधारतील. घरातील वस्तू व्यवस्थितपणे ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराबाहेर दरवाजाच्या आसपास स्वस्तिक काढा आणि त्यावरती हळदी कुंकू लावून दिव्याने त्याची आरती करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा आणि घराचे वातावरण सुगंधी ठेवा. जे नित्य पूजा करतात आणि तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात स्थायी लक्ष्मीचा वास होतो. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. पिंपळाला फक्त शनिवारीच स्पर्श करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडामध्ये काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध, गूळ, स्टील किंवा चांदीच्या भांड्यातून अर्पण करा. त्यासोबतच मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी करत राहिला तर हळूहळू दुर्भाग्य दूर होऊन यामुळे तुम्हाला धनलाभ होईल आणि सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. जर घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी कापुराचा एक तुकडा न जाता ठेवा, तसाच ठेवा, न जाळता ठेवा आणि तो तसाच ठेवा. यामुळे वास्तुदोष दूर होतात. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.